तर मग मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, सो शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर दुसरीकडे आता अर्जुन जो आहे ना तो आता एका हॉटेलमध्ये गेलेला असतो त्या नागराजच्या पाठीमागे आणि त्याच वेळेला नागराज पार्सल घेऊन हॉटेलच्या बाहेर पडतो. नागराजला आता ते सगळं पार्सल ना महिपतसाठी घ्यायचं असतं आणि यासाठी तो ते पार्सल वगैरे घेतो आणि आपल्या गाडीच्या दिशेने पुन्हा एकदा जातो. नागराज आता गाडीमध्ये पार्सल ठेवतो आणि स्वतःही गाडीमध्ये जातो. हे सगळं अर्जुन त्या पोस्टरच्या मागे उभं राहून बघत असतो. आता अर्जुनला पुन्हा एकदा नागराजचा पाठलाग करायचा असतो, म्हणूनच आता अर्जुन तिकडनं निघत असतो आणि पुढे जाणार तितक्यातच त्याची नजर ना मागे जाते. मागे बघतो तर काय, ते बघूनच त्याला धक्का बसतो, कारण तिथे सचिन आणि साक्षी हे दोघंही जण अगदीच गुलुगुलू करत बसलेले होते. सचिनला बघता क्षणी अर्जुनने ओळखलं होतं. अर्जुन आता विचार करत होता की काय चाललंय, म्हणजे नेमकं काय आहे काय. हा तर बोलला होता की हा चेन्नईला जाणार आहे, मग हा इथे काय करतोय? हा प्रश्नच ना आता अर्जुनच्या मनामध्ये येऊ लागतो. अर्जुन विचार करत असतो आणि त्याच वेळेला आता अर्जुनच्या लक्षात येतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे, पण हा एका मुलीसोबत म्हणजे अस्मिताईला चीट करतोय हे तर आता अर्जुनच्या चांगलंच लक्षात येतं. अर्जुन बारकाईनं बघत असतो आणि त्याच वेळेला आता अर्जुनला इतका राग येतो ना की अर्जुनला असं वाटत असतं की आता या सगळ्या गोष्टी संपवून टाकाव्यात, कारण ना त्याची ती वाढती जवळीक त्या मुलीसोबतची हे सगळं काही अर्जुनला खपत नसतं. अर्जुन आता हळूहळू का होईना पुढे जायचा विचार करत असतो, तर त्याला हे दिसत नाही की त्याच्यासोबत ती साक्षी आहे, पण तो कोणत्या तरी मुलीसोबत आहे मात्र अर्जुनला कळलेलं होतं. आणि म्हणूनच आता अर्जुन जो आहे तो मात्र आता विचार करू लागतो. त्यानंतर अर्जुन बघतो तर काय, आता हे किसिंग आणि हे सगळं काही सुरू असतं. बाप रे, हा तर प्रकार एकदमच भयानक घडत होता आणि ते सुद्धा या अर्जुन समोर. या साक्षी सचिनचा रोमांस बघून मात्र आता खूपच जास्त राग ना इथे असणाऱ्या या अर्जुनला येत होता. म्हणून अर्जुन तडक पावलं टाकतच तिकडे चाललेला होता, कारण आहे ना त्याला खूप जास्त राग येतो. तर तेवढ्यातच ना साक्षी हिला आता वॉशरूममध्ये जायचं असतं आणि त्यामुळेच ती आता वॉशरूममध्ये जायला निघते. आणि जेव्हा ती वॉशरूममध्ये जाते ना तेव्हा मात्र सचिनला सांगते की मी दोन मिनिटातच येते. तेवढ्यातच ना अर्जुन समोर कोणीतरी व्यक्ती येते, त्यामुळे अर्जुनला दिसत नाही की ती मुलगी कोण आहे आणि ती कुठे गेली आहे. अर्जुनची जेव्हा नजर समोर जाते तेव्हा अर्जुन पाहतो तर काय, समोर ना आता फक्त एकटा सचिन बसलेला असतो.
तर दुसरीकडे आता नागराज हा डी बियर पीत बसलेला असतो आणि बियर पीत असताना तो आता म्हणत असतो की सगळं काही माझ्या मर्जीप्रमाणेच होणार. एवढे दिवस सगळं काही तुझ्या मर्जीप्रमाणे होत होतं आणि आता हे सगळं माझ्या मर्जीप्रमाणे होणार आहे. नागराज, तुला काय करायचं आहे ना ते कर. अरे वा, नागराज शेटवर ना डायरेक्ट नागराजवर आलात तर, असं देखील आता नागराज बोलत असतो. त्यावर आता महिपत म्हणतो की तू जर तुझी लायकी सोडली असशील तर मी तरी माझी लायकी का नको सोडू? तू जर मला इतका त्रास देतोय तर याचे सगळे परिणाम तुला तर नंतर भोगायला लागणारच आहेत. महिपत आता हे सगळं जेव्हा बोलतो ना तेव्हा नागराज मात्र अगदी ऐटीत बसून बियर पीत असतो. त्याला जगाची पर्वा पडलेली नसते, कारण त्याला आता असं वाटत असतं की तो अगदीच जग जिंकलेला आहे. महिपतला किडनॅप करून ठेवलं म्हणजे आपल्याला जे हवंय ते सगळंच मिळालं, हाच विचार तो आता करू लागलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं प्रिया हिची खूपच जास्त चिडचिड होत असते, कारण प्रियाला आता हेच वाटत असतं की हा नागराज आणि त्याचसोबत हा महिपत हे दोघंही जण जर पुन्हा एकरूप झाले ना तर माझं काही खरं नाही. मागच्या वेळेला जेव्हा दोघंही जण एकत्र आले होते तेव्हा माझं भांडं फोडू पाहत होते, म्हणजेच माझं आणि त्या बबलीचं खरं नातं काय आहे हे सुद्धा ते उघड करणार होते. पण आता पुन्हा जर यांची युती झाली तर हे दोघं खरंच माझी पुन्हा वाट लावतील. म्हणूनच प्रिया कंटिन्यू नागराजला कॉल करत असते, जेणेकरून महिपतला कुठे ठेवलं आहे हे तरी तिला समजेल. पण दुसरीकडे मात्र आता नागराज हा महिपतला म्हणतो, बघितलंस का, ही तुझी चिचुंद्री सारखी फोन करते, हिला काय वाटतं मला काही गोष्टी कळत नाही का? मला ना सगळ्या गोष्टी कळतात, पण मी न कळून शांत असतो. ही बाई ना खरंच खूपच खतरनाक आहे, असं देखील नागराज बोलत असतो. दुसरीकडे सुमनला सायलीने सगळं ट्रेनिंग दिलेलं असतं, म्हणजे एकूण एक गोष्टी व्यवस्थितपणे समजावून सांगितलेल्या असतात. आणि त्यामुळेच आता सुमन म्हणत असते की आता मला बरंच कळलंय, आता नाही वाटत मला कसली भीती, आणि तूही काळजी करू नको, मी पटकन ना कॉफी घेऊन येते तुझ्यासाठी. असं बोलूनच आता सुमन तिकडनं निघते. तोपर्यंत आता सायली विचार करते की अर्जुनला एकदा मेसेज करून विचारावं की ते पाठलाग करायला गेले होते ते कुठपर्यंत पोचले, काय घडलंय हे एकदा विचारून घेऊ देस. आणि असा विचार करूनच ना आता सायली कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न अर्जुनला करत असते. बिचारा अर्जुन हा मात्र आता एका वेगळ्याच शोधात अडकलेला असतो. ज्या शोधात तो गेलेला असतो त्याच्यासमोर एक भयानक सत्य आल्यामुळे तो जागीच हादरतो.
पण दुसरीकडे मात्र आता या सगळ्या गोष्टी बघूनच मोठा धक्का ना अर्जुनला बसलेला असतो, म्हणून अर्जुन ना कॉलही रिसीव्ह करत नाही. अर्जुनने आता कॉल कट केलेला असतो, पण सायलीला सुद्धा भीती वाटत असते की काय झालं असेल, म्हणून सायली रिटर्न कॉल करते, कारण नागराजच्या मागे गेला होता, जर काही घडलं तर नसेल ना अशी मनात सायलीच्या भीती वाटू लागते. म्हणून सायली पुन्हा एकदा अर्जुनला कॉन्टॅक्ट करते. अर्जुनचं लक्ष ना समोर असणाऱ्या सचिनवर असतं, पण या सायलीचा कॉल आल्यामुळे त्यांचं लक्ष पूर्णपणे डिस्ट्रॉय झालेलं असतं. त्याला आता समजतच नसतं की काय करू, म्हणूनच आता तो त्या झाडाच्या मागे उभं राहून फोनवर बोलायचं ठरवतो, नाहीतर सायली कंटिन्यू कॉल करत बसेल हेही त्याला माहिती असतं. सायली आता अर्जुनला म्हणत असते की काय झालं आहे, मी तुम्हाला कॉल करते पण तुम्ही कॉलही रिसीव्ह करत नाहीये, सगळं ठीक तर आहे ना, नागराज काकांचा पाठलाग करताय ना? त्यावर अर्जुन हो असं म्हणतो. तर दुसरीकडे मात्र नेमकं आता साक्षीने अर्जुनला पाहिलेलं असतं. साक्षी जेव्हा अर्जुनला पाहते तेव्हा ती विचार करते की हा इथे काय करतोय, हा इथे आहे म्हणजे आता लवकरात लवकर आपल्याला इथून सटकायला हवं, आणि म्हणूनच आता सटकायचा विचारच ना इकडे मात्र आता साक्षी करते. दुसरीकडे सायलीला जरा वेगळं वाटत असतं अर्जुनच्या बोलण्यावर ना, कारण तो स्पष्ट बोलत नसतो. इकडे मात्र प्रिया सारखी नागराजला कॉल करत असते, पण नागराज काही कॉल रिसीव्हच करत नसतो, कारण आहे ना त्याला खूप जास्त राग आलेला असतो, फसवलेलं असतंच ना या प्रियाने, म्हणून तो आता तिचे कॉल रिसीव्ह करत नसतो. तर दुसरीकडे मात्र आता प्रिया ही कंटिन्यू कॉल करत असते आणि प्रिया ही विचार करते की काय करू, खरंच ना याने जर एक जरी फोन उचलला ना तरी मी ह्याला बोलू शकते, पण हा एकही कॉल रिसीव्ह करत नाहीये, काय करावं यार ह्या माणसाचं. दुसरीकडे मात्र आता नागराज हा विचार करतो आणि म्हणू लागतो की या चिचुंद्रीचा फोन तर मी उचलणार नाही, पण ही चिचुंद्री का इतके कॉल करते. दुसरीकडे महिपत हा मात्र नागराजला बोड बडबडत असतो आणि त्याला हेही म्हणतो की तुला वाटत असेल की सगळं काही तुझ्या म्हणण्याप्रमाणे होतंय, पण बघ तुझी कशी वाट लागते ते. नागराज म्हणतो की तू इथे तडफड, ती तिकडे तडफडते, पण मी मी मस्त मस्त एन्जॉय करतोय, असं बोलून तो घोट घोट घेत आता त्याची बियर पीत असतो. इकडे आता जेव्हा प्रिया कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत असते तेव्हा त्याला ते नको असतं, पण दुसरीकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टींना प्रियाच्या बाबतीतच घडत असतात. म्हणजेच प्रियाला आता कोणीही ॲक्सेप्ट करत नसतं. हा नागराज या बऱ्याच गोष्टी लपवत असतो. दुसरीकडे आता घडलेल्या घरातल्या प्रसंगामुळे आता अश्विन देखील तिला समोर उभं करू पाहत नसतो, त्यामुळे आता तिची चारही बाजूंनी कोंडी झालेली असते. तिलाच तिचं कळत नसतं की आता करावं तर काय करावं. त्यामुळेच आता ती टेन्शनमध्ये येते. ती तिचा मोबाईल तिथे असलेल्या सोफ्यावर फेकून देते आणि त्यानंतर ती चिडचिड करू लागते. पण तिने नागराजला बरेच कॉल केलेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता नागराज म्हणतो की ही आत्ता कुठे चिचुंद्री थांबली, किती ते कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न, किती किती जीव नुसता वर खाली होत होता तिचा. पण मीही तितकाच हुशार ना, मी काही तिचे कॉल रिसीव्ह करणार नाहीये. आणि त्यानंतर मात्र आता इकडे नागराजच्या लक्षात येतं की हिचा कॉल आपण रिसीव्ह करायला हवा का, म्हणजे हिला एवढं बोलायचं तरी काय होतं, असा विचारच ना इथे असताना नागराज करत असतो. नागराज आता महिपत जवळ येतो आणि महिपत सोबत सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे आता साक्षी ही गाडीने जायला निघालेली असते, कारण तिला आता तिथे अर्जुन दिसलेला असतो. तिला आता या सगळ्या गोष्टी नको असतात आणि भीती वाटत असते की जर आता आपल्याला अर्जुननं पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच आता साक्षी थेट गाडीत जाऊन बसते आणि तिथून जाऊन मग ती सचिनला कॉन्टॅक्ट करते. सचिन म्हणत असतो, अगं तू आहेस कुठे, इथे मी तुझी वाट बघतोय आणि तू कुठे गेलीस? त्यावर ती सांगते की जरा काम होतं, जरा अर्जंटमध्ये मला निघावं लागणार आहे, तू ये. अगं पण काय झालंय ते तरी सांग. अरे मी सांगते नंतर तुला, मी होते पुढे, तू ये तोपर्यंत. असं काहीसं कारण ना इथे साक्षी सचिनला देते. तर साक्षीने तिकडनं पळ काढलेला असतो, पण सचिन मात्र तिथे एकटा तसाच बसून असतो. सचिनची आता घटिका भरत आलेल्या असतात ना, त्यामुळे साक्षीने तर त्याला तिथेच एकटीला एकट्याला सोडलेलं असतं आणि ती मात्र तिकडनं निघून जाते. दुसरीकडे आता अर्जुन बघतो तर काय, हा सुद्धा गायब झालेला आहे. म्हणजे जो सचिन आहे ना तो आतमध्ये रेस्टॉरंटमध्ये जातो, ओपन गार्डनमध्ये आधी बसलेला असतो ना, तो सुद्धा थोडा फ्रेश होण्यासाठी म्हणून आतमध्ये जातो. तर इकडे मात्र आता अर्जुन हा विचार करतो की काही झालं तरी ह्याचा पाठलाग करायला हवा, कारण मी आलो होतो भलत्याच गोष्टीसाठी, पण एक तरी सोक्षमोक्ष लावायला हवा, नक्की काय खरं आणि काय खोटं ते. आता इकडे अश्विन रूममध्ये आलेला असतो. अश्विन जेव्हा रूममध्ये येतो तेव्हा मात्र आता प्रियानं डोक्याला हात लावून घेतलेला असतो. प्रिया विचार करते की आता तरी हा माझ्यावर रागवलाय, याचा राग तर काढायला हवा, यासाठी ह्याच्याशी बोलायला हवं. म्हणूनच आता ती त्याच्याकडे जाते आणि त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते.
त्याला म्हणत असते की जरा ऐकून घेतोयस का मी काय म्हणते ते. अश्विन आता तिचं काही ऐकायला तयार नसतो, कारण अश्विनला ना खोटं बोललेलं बिलकुल आवडत नव्हतं आणि वारंवार सतत सतत खोटं बोललं ना ते त्याला सहन होत नव्हतं. दुसरीकडे प्रिया अक्षरशः त्याचे पाय धरते आणि म्हणत असते की अश्विन तू तरी नको ना रे असं वागू, सगळे घरातले माझ्यावर टोमणे मारतात, सगळं काही करतात, पण तू तूही जर असं करायला लागलास तर मी काय करू, असं आता ती म्हणू लागते. आणि जेव्हा हे सगळं ती म्हणते तेव्हा मात्र आता अश्विन म्हणत असतो की तू कुठे गेली होतीस, काय करत होतीस हे अजूनही तू मला सांगितलं नाहीयेस, तुझ्या मैत्रिणींकडे तू गेलीच नव्हतीस. अरे पण मला बोलण्याची संधी दे. काय बोलण्याची संधी दे? पुन्हा तुला तेच खोटं बोलायचंय का? तू मला एवढं सांगितलं होतं की तू मैत्रिणीकडे पार्टीसाठी गेली होती, पण जर तू तिथे गेलेली नव्हती याचा अर्थ तू भलतीकडेच गेलेली होती. मग आता ते लपवण्यासाठी सुद्धा तू पुन्हा माझ्याशी खोटं बोलला आणि तुझ्या या खोट्या बोलण्याचा आता मला कंटाळा आलाय. तू सांगतेस का मला, सांगतेस का खरं कारण? तर बोल मग, तुझ्याकडे जर खरं कारण असेल तर फक्त तोंड उघड. मग तेवढ्यातच ना इकडे नागराज नेमका प्रियाला कॉल करतो. जेव्हा नागराज नेमका प्रियाला कॉन्टॅक्ट करतो तेव्हा आता प्रियाचा फोन नेमका बेडवर पडलेला असतो. मग आता नागराजचा फोन आलाय, नागराजशी बोलायला हवं कारण बराच वेळ झाला आपण त्याला कॉन्टॅक्ट करत होतो. ही गोष्ट आता लगेचच इकडे प्रियाला आठवते. प्रिया जी काही बोलत असते ना तिचं बोलणं मध्येच थांबतं कारण तिला कॉल आलेला असतो आणि तिला असं वाटत असतं की आधी कॉल रिसीव्ह करायला हवा, कारण बऱ्याच वेळापासून ती नागोबाला कॉल करत होती आणि नागोबा काही कॉल रिसीव्ह करत नव्हता आणि आता जर नागोबाचा कॉल आला असेल तर बघायला हवं, म्हणूनच ती मोबाईल घ्यायला चाललेली असते. पण त्याच वेळेला ना आता अश्विन म्हणतो, बघितलं म्हणजे तुला मला उत्तर देणं इतकं बांधील वाटत नाहीये, तुला आधी तो फोन उचलणं खूप जास्त गरजेचं आहे. हां बरोबर बरोबर, उचलायचा आहे का तुला फोन? थांब मीच बघतो कोणाचा फोन आलाय ते. आणि असं बोलून तो आता त्या बेडवर असलेला फोन हातात घेतो. बेडवर असलेला फोन हातात घेतल्याबरोबर आता मात्र तो म्हणतो की नागराज काका याचं काय काम तुझ्याकडे? आणि मग फोन स्पीकरवर टाकतो आणि नागराजचा कॉल तो रिसीव्ह करतो. नागराजला अश्विन म्हणत असतो की बोला नागराज काका, काय झालं, कॉल केला होतात? तर त्यावर मात्र नागराज काकाला कळतं की हा फोन तर अश्विननं उचलला आहे, त्यामुळे आपल्याला जे बोलायचं आहे ते काही बोलता येणार नाही. त्यामुळे आता अश्विनला सुद्धा नागराज म्हणत असतो की सहज म्हणून कॉल केला होता, सगळं ठीक आहे. तुझं काय म्हणतोस, तू ठीक आहेस ना? आणि आमची तन्वी कशी आहे? सगळं सगळं ठीक आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे प्रियाला बोलायचं असतं, मग प्रिया ना फोन खेचून घेते आणि ती म्हणते की एक मिनटं, आणि असं बोलून फोन कानाला लावते आणि ती हॅलो हॅलो आवाज येत नाही आहे हॅलो असं काहीसं नाटक करते, जेणेकरून ना तिला बाहेर जाऊन त्याच्यासोबत बोलता येईल. म्हणूनच ती आता कॉल कट करते. ती म्हणत असते की आवाज येत नाही आहे, मला फोनवर बोलावं लागेल, बघते मी बाहेर जाऊन आणि तुला कॉफी घेऊन येते, असं देखील आता ती बोलते आणि तिकडनं सटकते. पण जेव्हा ती तिकडनं जाते ना तेव्हा घराच्या बाहेर जाऊन ती आता कॉल करते नागराजला. नागराज कॉल रिसीव्ह करतो. नागराजला आता ती म्हणत असते की कुठे ठेवलेस महिपतला मला सांग, आणि मी किती कॉन्टॅक्ट केला आणि वर कॉलबॅक केला आहे तर समोर अश्विननं फोन उचललाय, जर काही बोलला असतात ना. अगं मी कसं काय बोलणार, मला माहिती आहे ना त्यांना कॉल उचलला होता ते, मी काय मूर्ख आहे का बोलायला, असं नागराज म्हणतो. मग प्रिया नागराजला म्हणते महिपतला कुठे ठेवले मला सांग. पण आता महिपतला कुठे ठेवले हे सांगायला नागराज तयार नसतो. नागराज म्हणतो काय मला काय येड लागले का तुला सांगायला, त्या दिवशी बघितलं तुझ्यावर विश्वास ठेवून तू काय गेम करत होतीस ते, त्यामुळे नाही सांगणार तुला मी कुठे ठेवले त्याला ते. बोल तुझं काय काम आहे. मला ना चांगलंच माहिती आहे की आपण दोघांनी एकत्र असणं गरजेचं आहे, म्हणजे एकत्र राहून काम करणं, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या महिपतचे सगळेच धागेदोरे आपल्या हातात आहेत एवढं लक्षात ठेवा, आणि त्या साक्षीला कसं घोटात घ्यायचं ना हे सुद्धा मला माहिती आहे, आणि म्हणूनच ना तुम्हाला मला महिपतचा पत्ता सांगावाच लागेल. काय महिपतचा पत्ता नाही आहे सांगू शकत. मग ठीक आहे, आधी जिथे महिपतला ठेवलं होतं ना तिथे या, मग आपण बोलूया आपल्याला काय बोलायचं आहे ते, ठीक आहे का, कळलं का तुम्हाला? असं बोलूनच आता प्रिया जी आहे ती फोन ठेवते, कारण प्रियाला आता अर्जंटमध्ये नागराजला भेटायचं असतं पण आणि तिला हे सत्य जाणून घ्यायचं असतं की नेमकं काय आहे ते, आणि म्हणूनच ती आता त्या शोधात असते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सचिन आता आतमध्ये आलेला असतो ते रेस्टॉरंटमध्ये, आणि तेवढ्यातच ना त्याच्या फोनवर अर्जुनचा कॉल येत असतो. आणि जेव्हा अर्जुनचा कॉल त्याला येतो ना तेव्हा मात्र आता तो विचार करतो की हा अर्जुन का कॉन्टॅक्ट करतोय मला, आणि त्याचा कॉल तो कट करतो. पण नेमका आता अर्जुन अर्जुन तर आता त्याच्या समोर येऊन उभा राहिलेला असतो. त्याला हात ठेवतो आणि डायरेक्ट त्याच्या कॉलरवरच हात घालतो. त्याला म्हणतो तुझी इतकी हिंमत, इतकी हिंमत, आणि असं बोलून त्याची कॉलर धरतो. तर त्यावर आता सचिन घाबरतो. सचिन म्हणतो की काय झालं आहे. सचिनना आता एवढं सगळं अर्जुनने बघून सुद्धा तो खोटं बोलत असतो आणि त्यामुळेच ना अर्जुनचं डोकं सटकतं, कारण त्याच्या कुटुंबासोबत त्याच्या घरात कोणत्याही व्यक्तीसोबत कोणी काही वागत असेल ना तर ते त्याला जराही सहन होत नव्हतं आणि अगदीच ना हे देखील असंच होतं.
म्हणूनच आता जोरात अर्जुन त्या सचिनचं थोबाड फोडतो. सचिनचं जसं तो थोबाड फोडतो तसं मात्र आता सचिन काही बाही कारणं देऊ लागतो. अर्जुन, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. नाही रे, मी नाही किस वगैरे केलं. पण आता अर्जुनला खूपच जास्त राग येतो आणि म्हणून अर्जुन त्याचा थोबाड फोडतो. दुसरीकडे आता इथे नागराज हा सुद्धा आता सुमनवर हात उचलत असतो, पण सुमन जी आहे ना ती मात्र आता तो सगळा प्रतिकार त्याला दाखवतेस. नागराज जसा हात उचलायला जातो तसा ते हात त्याचा झिडकारते आणि त्याला म्हणत असते की तुमची हिंमत कशी झाली हो माझ्यावर हात उचलायची? तुम्हाला काय वाटलं तुमचं सहन करते याचा अर्थ सगळ्या काही गोष्टी सगळ्या सहन करेन का? नाही, मी तुमची बायको आहे, माझ्यावर इतकाही हक्क तुम्ही सांगू शकत नाही. आधीच सांगून ठेवते, चार हात लांब राहायचं माझ्यापासना. असं डायरेक्ट जेव्हा सुमन बोलते ना तेव्हा मात्र आता नागोबाची सगळीच दारू उतरलेली असते. दुसरीकडे अर्जुन घडलेला प्रसंग कोणाला सांगत नाही, पण तो खूप जास्त डिस्टर्ब असतो आणि म्हणूनच आता सायली त्याला विचारायचा प्रयत्न करत असते, त्याला बोलतं करायचा प्रयत्न करत असते, त्याला विचारत देखील असते की काय झालं आहे, तुम्ही असे का करताय, बोला ना, काही प्रॉब्लेम आहे का? आणि असं बोलून त्याची विचारपूस ती करत असते. पण अर्जुन मात्र आता शांत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.